Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपलं व्यक्तिमत्व घडतं इथे. आपले विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा जपणारे जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमच्याकडे नवनवीन शूटिंग शर्टिंग साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन वेअर्स, सहावार साडी, नऊवार साडी, हँडलूम, स्वेटर असं सर्व काही जय बालाजी कलेक्शनच्या भव्य दालनात योग्य दरात उपलब्ध. सण उत्सव जवळच आलेत तर मग आजच भेट द्या जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमचा पत्ता नवीन ST stand जवळच, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर अक्षय शेठ डुमरे पाटील, जय बालाजी कलेक्शन ओतूर. संपर्क 8600773987.
उळवले असतील, त्याचबरोबर वैभवराव असतील, अनिलजी असतील, त्याचबरोबर आमचे लक्ष्मण दादा असतील. खरं तर काल दसक्रिया विधीनिमित्त गावामध्ये आलो होतो आणि त्यावेळेस सर्वच तरुण मित्रमंडळांनी, मधुकर दादा असतील, बाळासाहेब दादा असतील, त्यांचे सर्वच युवक सहकारी, सगळ्यांनी खरं तर आजच्या या गणेश उत्सवाच्या निमित्त आम्हाला आमंत्रण दिलं. प्रथमतः मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आज तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, आमचा मान सन्मान केला आणि इथं उपस्थित सर्वच ग्रामस्थांना मी माझ्या वतीने गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. एक मिनिट. आणि इथं माता भगिनी मोठ्या संख्येत आहेत. खरं तर हा परिसर आदरणीय पवार साहेबांना मानणारा परिसर आहे. मधुकर दादा, आता बाळासाहेब दादांचं नाव घेणं मी टाळलेलं आहे आणि स्पष्टपणे कालही त्यांनी मला सांगितलं, मला स्पष्ट बोलणं आवडतं म्हणे, चार चौघात एकट्यात घेऊन मला कधीच बोलायचं नाही म्हणे, नाही तर लोकांना मध्ये शंका येते. आणि त्यांचा एक निर्मळ स्वभाव आहे. आणि मला या चैतन्यपूर गावामध्ये मी ज्या ज्या वेळेस आलो, पवार साहेबांच्या पक्षाशी गद्दारी झाली त्याच दिवशी मला गावातील तरुणांनी फोन केला आणि सांगितलं की दादा तुम्ही जो काही निर्णय घेतलाय पवार साहेबांसोबत राहायचा, आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि एक विश्वास, पहिला जर कोणतं गाव असेल तर हे चैतन्यपूर गाव असेल. त्यांनी धडधडीत निर्णय घेतला लक्ष्मण दादा, आम्ही सगळेजण पवार साहेबांच्या विचाराचे आहोत, कारण की आपण विचाराला मानणारे लोक आहोत. आज आपण बघतोय विकास विकास विकास, परंतु विकास कशा पद्धतीने होतोय तेही देखील आपल्याला माहिती. योग्य वेळेस आपण टीका करू. आज आता लाडकी बहीणवर आपण नंतर बोलू. इथं सगळ्या आमच्या माय भगिनी आहेत, त्यांनाही देखील माहिती आहे. मावशी, त्या लाडकी बहीण योजनेबद्दल दादांनी उल्लेख केला, ते आपलेच पैसे घेतले पाहिजे, हरकत काहीच नाही. परंतु मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीने अशीच लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या तोंडावर चालू केली आणि नंतर ती बंद केली. माझं म्हणणं नाही 1,500 नाही 15,000 जरी दिले तरी आपण घेतले पाहिजे, परंतु आपल्याला माहिती का हा पुरोगामी महाराष्ट्र येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्यांना मिळून वाचवायचा आहे. आणि हे तरुण माझे जे सहकारी आहेत मोठ्या प्रमाणात सोबत आहेत, त्यांच्यामुळं माझंही आत्मबल वाढतंय. मी गणरायांना एवढीच विनंती करतो का इथं उपस्थित सर्वांच्या जे काही इच्छा असतील, आकांक्षा असतील त्या पूर्ण कर आणि सर्वांना सुखी समाधानी ठेव. आणि एवढंच विनंती करतो का तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद आणि तुमचं मार्गदर्शन येणाऱ्या काळामध्ये माझ्या पाठीमागं भक्कमपणे राहू द्या. आदरणीय पवार साहेबांनी माझ्या पाठीवर त्यांचा आशीर्वाद दिलेला आहे. आता वेळ आहे का तुमचा आशीर्वाद द्यायचा. आणि एक पवार साहेबांना इच्छा आहे का या राज्यामध्ये तरुणांना संधी द्यायची आहे आणि या युवकांना घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये काहीतरी वेगळी क्रांती करू पाहतोय. आणि आज सुशिक्षित युवक जर या राजकारणामध्ये आला तर येणाऱ्या काळामध्ये मावशी आपल्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी चांगले निर्णय ते पोरं घेऊ शकतात. असं ही संधी आम्हाला आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायची मिळतीये. त्यामुळं गणरायांना विनंती करतो त्यांची साथ आम्हाला राहू द्या आणि तुम्हालाही पुन्हा एकदा विनंती करतो तुमची साथ राहू द्या. पुन्हा एकदा माझ्या वतीने गणेश उत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी आमचा मान सन्मान केला, सत्कार केला, आपले सर्वांचे आभार मानतो. आणि
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.